S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. मिरज तालुक्यात शक्तिपीठ महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही, भाई दिगंबर कांबळे. कवलापूर तालुका मिरज येथील बैठकीत निर्णय. शक्तिपीठ महामार्गाची मोजणी रोखण्यासाठी तसेच शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी आज मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची कवलापूर येथे बैठक पार पडली. सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमहांकाळ येथील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी अनेक गावात मोजणी रोखून मोजणी अधिकाऱ्यांना हकलवून लावलं आहे. शक्तिपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नसल्याचा निर्णय आजच्या कवलापूर तालुका मिरज येथील बैठकीत घेण्यात आला. पंचवीस जुलैपासून कवलापूर येथे मोजणी सुरू होणार आहे. याच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात आली. मोजणीच्या आलेल्या अधिकाऱ्यांना हकलवून देण्यात येणार आहे. मोजणीसाठी न येण्याबाबत माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. तरीही मोजणीसाठी येणार असतील तर बाधित शेतकऱ्यांच्या तीव्र संघर्षाला सामोरं जावं लागेल, असा इशारा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाणे यांनी दिला. शक्तिपीठ महामार्गाला राज्यभरातील बारा जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर महामार्ग करण्यात येऊ नये. रत्नागिरी नागपूर महामार्गाचे सहा पदरी भूसंपादन केलं आहे. त्या शासकीय जमिनीचा वापर करून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेली तुरळक वर्दळ वाढवावी व तोट्यात गेलेल्या याच महामार्गाला जीवदान देऊन शक्तिपीठ महामार्गामधील बाधित हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन तसेच उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे, असं मत शेतकरी कामगार पक्षाचे नेते तसेच शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, आदिक पाटील, प्रकाश माळी, राहुल जमदाडे, सुभाष जमदाडे, शेरखान पठाण, रामभाऊ गवंडी, राहुल खाडे, विकास खाडे, किरण हाक्के, प्रमोद तपकिरे, सतीश जाधव, विजय माळी, सचिन माळी व मिरज तालुक्यातील बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूर गोवा शक्तिपीठ बाधित संघर्ष समिती कवलापूर आज कवलापूरमध्ये शक्तिपीठ रद्द होण्यासाठी येणारे जे मोजणीचं जे स्वरूप आहे त्या अधिकाऱ्यांना तीव्र टक्कर देण्यासाठी आजची बैठक येथे भाई दिगंबर कांबळे, आदरणीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली इथं आयोजित केलेली आहे. ज्याप्रमाणे तासगाव तालुका, कवठेमहांकाळ तालुका या तालुक्यामध्ये आपल्या संघर्ष समितीने जी भूमिका शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतली आणि अनेक अधिकाऱ्यांना सळो का पळो करून सोडले, अगदी वन विभागाची जमीनसुद्धा आम्ही आमच्या शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मोजून दिले नाही.
त्यासाठी आज कवलापूरमध्ये सुद्धा त्या पद्धतीने पुढचे आंदोलन ह्याच्यापेक्षा मोठ्या संघर्षाचं असेल, ह्यासाठी सर्व शेतकऱ्यांची बैठक आज बोलवलेली आहे. इथून पुढे कवलापूर, बुधगाव, कर्नाळ, नांद्रे, सांगलवाडी या गावामध्ये सुद्धा अतिशय मोठा संघर्ष अटळ आहे आणि आम्ही शासनाला ह्या माध्यमातून इशारा देत आहे की शेतकऱ्यांचा अंत पाहू नका आणि हा शक्तिपीठ महामार्ग तातडीने रद्द करावा अशी आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहे.
नमस्कार. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग संघर्ष समिती भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली राज्य संपर्क प्रमुख शरद पवार शरद पवार गव्हाण तासगाव तालुक्यामध्ये जो मोजणीचा शक्तिपीठसाठी घाट घातला होता तो तेथील शेतकरी भाई दिगंबर कांबळे, शरद पवार आणि बाकी सर्व शेतकऱ्यांनी मिळून एकजुटीने हा मोजणीचा घाट त्यांचा उधळून लावलेला आहे. तसेच आज कोल्हापूरमध्ये सिद्धेश्वर मंदिरात.